अमरावती जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या संततधार पावसामुळे बडनेराच्या नजीक असलेल्या टिमटाळा म्हणजे माजी केंद्रीय रेल्वेमंत्री पियुष गोयल यांचे आदर्श दत्तकग्राम म्हणजेच टिमटाळा येथील या आदर्श दत्तकग्राममध्ये ग्रामस्थांच्या घरात पाणी साचल्याने घरातील जीवनावश्यक वस्तूंची नासधूस झालेली असून ग्रामस्थांना घरातून पाणी बाहेर काढताना अतोनात हाल सहन करावे लागत आहेत. काही पशुपालकांची जनावरे दगावल्याने त्यांचे आर्थिक नुकसान सुद्धा झालेले आहे. दलित वस्तीमधील झोपडपट्टी भागातील घरांची दयनीय अवस्था झालेली असून घरातील पाझरलेले सांडपाणी रात्रभर घराबाहेर फेकले, मात्र जीर्णावस्थेत असलेल्या घरातील सांडपाण्याची लेवल कमी होण्याऐवजी वाढतच असल्याने घरातील सदस्यांनी शेजारच्या घराकडे धाव घेत आपले प्राण वाचवले. मात्र अतिवृष्टीमुळे काही पशुपालकांना आपली जनावरे गमवावी लागली, तर काहींना आर्थिक नुकसानाचा सामना सुद्धा करावा लागला आहे. संबंधित प्रशासनाने व जनप्रतिनिधींनी त्वरित गावामधील नुकसानग्रस्त घरांची पाहणी करून नुकसान भरपाई म्हणून आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी नुकसानग्रस्त ग्रामस्थांनी केलेली आहे.
सतत चालू असलेल्या पावसामुळे आमच्या घरात एवढे पाणी साचले की आम्ही घरातून चौघेजण जेवढे काही म्हणजे आमच्या घरातील मेंबर होते सर्वांनी पाणी काढण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा घरातून पाणी बाहेर निघत नव्हतं. अशा परिस्थितीत आम्हाला असं समजत नव्हतं की कसं काय करायचं, म्हणून आम्ही घर पडेल की काय अशा भीतीने आम्ही सर्व घराच्या बाहेर निघालो. अशा अवस्थेमध्ये माझे दोन पिलेसुद्धा, दोन बकरीचे पिलेसुद्धा हे मृत्युमुखी पडलेले आहेत.
सूरज सहारे, विदर्भ न्यूज, टिमटाळा.